हरे कृष्णा. तर आज सकाळी उठून रेडी होऊन मेसला आलो नाश्ता करायला. नाश्ता केला मी. जसं मी बाहेर आलो, तिथं बस चाललेली कॉलेजला. मग बसमधनं बसून गेलो. मग पहिल्यांदा येऊन मी इथं काय केलो, इथं पंचिंग केलो. रोजच्यासारखं पंचिंग केलं मी. पंचिंग करून मग नंतर टी ए फॉर्मच्या वरला मग साईन पाहिजे होती. त्यासाठी इथं दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये माझं टी ए फॅकल्टी आहे ना, त्यासाठी साईन करायला आलतो सरांच्याकडं. त्यानंतर मग आणि नऊ ते नाही दहा ते आज एक वाजेपर्यंत क्लास होता. क्लास केला. क्लास केल्यावर मग इथं टी ए फॉर्म इथं ठेव म्हणलेलं, साईन करतो. इथं बघितलं, साईन केलं तर मग घेतलो ती घेऊन मग आणि एक वाजलेलं मग हॉस्टेलला चाललो. हॉस्टेलला जाऊन सगळ्यात पहिला काय करतोय मी, जेवण करतोय. मग आलो इथं हॉस्टेलमध्ये, जेवण केलं. जेवण करून आणि दोन ते चार वाजेपर्यंत लॅब होता आज. त्यासाठी मग आणि हॉस्टेल आणि कॉलेजला आलो. दोन ते चार वाजेपर्यंत लॅब होता म्हणून मग कॉलेजला आलो. दोन ते चारपर्यंत लॅब केला. चार वाजता मग झाल्यावर इथं आम्ही चहा प्यायला आलो. मग साडेचार वाजेपर्यंत बसून पंचिंग केलं, तिथं पंचआउट केलं. पंचआउट करून मग नंतर हॉस्टेलला आलो. हॉस्टेलला आलो तसं स्नॅक्स होतं. पाच वाजेपर्यंत स्नॅक्स असते. मग इथं स्नॅक्स खाल्ला. स्नॅक्स करून मग आणि रात्री आठ वाजता जेवण करायला आलो. हे होतं आजचं रात्रीचं जेवण. मग जेवण बिवण केल्यावर जरा बाहेर फिरून यावं म्हटलं. मग असं सगळेजण मिळून असं बाहेरच्या हॉस्टेलवर जाऊन फिरून ते आलो.